26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अहमदनगर महानगरपालिकेत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. संविधानाच्या माध्यमातून भारतीय लोकशाहीला 75 वर्ष पूर्ण झाली आहे. सर्व शहरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत आहे. आपण सर्वजण मिळून महापालिकेच्या माध्यमातून अहमदनगर शहर विकसित आणि सुंदर करण्यासाठी काम करत आहे. आज महापालिकेत अग्निशामक दलाची नवीन गाडी दाखल झाली असून नागरिकांना चांगल्या दर्जाच्या सुविधा देण्याकरिता महापालिका कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अहमदनगर महानगरपालिकेत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, उपायुक्त श्रीनिवास कुऱ्हे, उपायुक्त सचिन बांगर, उपायुक्त सपना वसावा, लेखाधिकारी डॉक्टर सचिन धस, लेखापरीक्षक विशाल पवार, डॉक्टर अनिल बोरगे, डॉक्टर सतीश राजूरकर आणि अग्निशामक दल प्रमुख शंकर मिसाळ यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान महापालिकेच्या फंडातून नवीन अग्निशमन दलाची गाडी दाखल झाली असून प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या शुभ हस्ते या गाडीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप हे उपस्थित होते. अग्निशमन गाडीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला असून 5000 लिटर पाण्याची क्षमता असून 500 लिटर केमिकल फोम राहणार आहे. अग्निशामक दलाच्या गाडीच्या माध्यमातून पेट्रोल डिझेलच्या आगीवर देखील नियंत्रण मिळवता येणार आहे, अशी माहिती अग्निशामक दलाचे प्रमुख शंकर मिसाळ यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.